मित्रांनो, हा दापोलीचा आहे. दापोलीचा आहे ना तू? ओनली ओनली दापोली भाई, ओनली राजापूरकर. नाद करा पण आमचा कुठे. मित्रांनो, आशिष स्पोर्ट नक्की या ठिकाणी भेट द्या. यांचं पत्ता काय? क्रिकेट का भी सब ऑल गणपती सब उत्सव का?
सब सब बनता है. गणपति का मतलब क्रिकेट का बोलो, सब कुछ बनता है.
सब कुछ बनता है.
शॉर्ट्स सब कुछ.
तर किती दिवस लागतील तरी टी-शर्ट बनवायला? 8 दिवस. मग 8 दिवसाच्या नंतर भेटू परत. चला बाय. नमस्कार मित्रांनो, परत एकदा मी राज टुकरुल. मित्रांनो, तुमचं मी कोकणी राज या आपल्या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. खूप दिवस झालेत मित्रांनो, नाही म्हटलं तरी मी मुंबईला आलो तेव्हापासून ना एक पण ब्लॉग केला नाही. म्हणजे मुंबईपासून गावी म्हणजे आता परत गणपती आले तरी पण मी एक पण ब्लॉग केला नाही. कारण मला मित्रांनो जॉब म्हणजे खरं तर मुंबईला आलो तेव्हा जॉबचा प्रॉब्लेम होता थोडा, म्हणजे भेटलाच नाही. नाही म्हटलं तरी 5, 10, 15 दिवस घरी होतो. मग आता जॉब भेटला आहे. त्याचं टायमिंग कसं आहे म्हणजे दुपारी 2 ते संध्याकाळी 11 आहे. त्यामुळे ना मला म्हणजे टाईम व्हिडिओ करायला ना टाईमच भेटत नाही. तर मित्रांनो, आज संडे आहे म्हणून हा खास व्हिडिओ मित्रांनो आजपासून म्हणजे मुंबईला आज फर्स्ट पहिला ब्लॉग आहे मुंबईपासून. आज हा मित्रांनो मुंबईमध्ये फर्स्ट ब्लॉग चालू करतोय. तर या मित्रांनो व्हिडिओमध्ये आपल्याला आता मित्र माझा गोरेगाव म्हणजे मी गोरेगावला राहतो आणि तो आता शांताक्रूजवरून येणार आहे गोरेगावला. तो आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. तर गणेश उत्सव आता जवळ आला आहे, नाही म्हटलं तरी महिना लागला आहे. त्याच्यासाठी मी आणि मित्र म्हणजे हा मित्र दापोलीचा आहे, तो कामातलाच आहे, तो येणार आहे आता स्टेशनला. म्हणजे त्याच्यासाठी ना टी-शर्ट म्हणजे आता टी-शर्ट कशी लॉन्च होतात ना, नवीन नवीन काय ना काय पॅटर्न आणले ते बघायला चाललो आहे. ते गारमेंटचं नाव अजून मला पण माहीत नाही. जे टी-शर्ट बघायला जाणार ते मित्रालाच माहिती आहे. फर्स्ट टाईम आहे आणि मी पण मित्र मला फोन केला ना, सकाळी झोपलो होतो, 12पर्यंत झोपलो होतो. नंतर त्याने फोन केला, ते बोलला ये जाऊया म्हणजे जाऊन येऊया, काय बोलतोय ते. माझं पण टी-शर्ट करायचं होतं, मग 2 टी-शर्ट मी पण दिले आहेत. असं पार्टनरशिपमध्ये काय नाही, त्याचंच आहे. म्हणजे तो सांगायचं तिथे गोरेगावला मोठं गारमेंट आहे त्यांचं. मग मी बोललो मला पण एकदा घेऊन चल, ब्लॉग करूया आपण त्या चॅनलचा. मग मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच बघायला भेटेल की त्या गारमेंटपर्यंत आता मी जातोय, कसं कसं जातोय. आणि पाऊस पण आज खूप आहे, कारण नाही म्हटलं तरी न्यूजवरती पण दाखवलं नाही, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पडणार आहे 2-3 दिवस. त्यामुळे आत्ता मित्रांनो संडे आहे म्हणून आज खास रविवार आहे, त्यामुळे आज ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच पाहायला आपल्याला भेटेल की गारमेंटपर्यंत म्हणजे ते टी-शर्टांचं काय काय म्हणजे कसं कसं तयार होतात, परत किती रुपयापासून आहेत, कशा प्रिंट तयार होतात. आणि आम्ही पण एक प्रिंट दिली आहे, ते आपल्या चॅनलवरती टाकलो आहे. तर मित्रांनो लगे रहो कोकणी राज के साथ आणि मित्रांनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हा चल ए जातो मग.
लवकर ये.
हा तर मित्रांनो चाललोय आता, चला पाहूया. पाऊस पण खूप आहे. पाऊस नाही म्हटलं तर सकाळी 7 वाजल्यापासून पाऊस हा चालू झाला आहे, तो अजून आला नाही. हे आमची कॉलनी आहे, हे बघा इकडे इकडे आमचा 2-3 नंबरला रूम आहे आणि हायवे पण जवळच आहे. मार्केट या एरियाला कन्यापाडा असं म्हणतात. हे बघा पाऊसच पाऊस आहे सगळीकडे.
पावसातून फिरायची मजा वेगळीच असते. मित्रांनो, आता पुढे आलोय. पावसाचं वातावरण पाहू शकता. इकडे पाऊसच पाऊस पडतोय, हिरवंगार झाले. आणि इथे जाताना आपल्याला हे बघा, हे मंदिर आहे, पण ते आता बंद ठेवलंय, संध्याकाळी ओपन असतं. यामध्ये जय हनुमान मंदिर सेवा संघ, हनुमंताचं मंदिर आहे. परत साईडलाच म्हणजे एक साईडला पिंडी आहे शंकराची. तर मित्रांनो, जाऊया पुढे, पुढे बघूया आपल्याला काय काय पाहायला भेटते. इकडे आधी ही घरं होती, ही सगळी आता तोडलेत. आम्हाला पण रूम 1 तारीखला खाली करायला सांगितलं आहे, कारण नाही म्हटलं तरी इकडे बिल्डिंग होणार सगळे. ही बिल्डिंग झाली आहे, तसंच इकडे पण ह्या साईडला हे बघा, इथून आतमध्ये आहे आमचं घर. तर मित्रांनो, आता चाललोय हायवेला, बस पकडायची. पाऊस पाऊस पाऊसच पाऊस. हे कचरा बिचरा असणारच मुंबई म्हटल्यावर, प्रदूषण हे असणारच. बघा, हा मेन हायवे आहे. हायवेवरती आलोय. इथे आतमध्ये जायचा मार्ग आहे आमच्या इथे. तिथे आला तर नक्की सांगा, इथून आतमध्ये जायचा मार्ग आहे. पाऊस बघा, पाऊसच पाऊस आहे. ह्या एरियाला मित्रांनो मार्केट म्हणतात. इथे समोर त्या साईडला गाडी थांबते, परत इथे स्टॉप आहे. हा खालती तुम्हाला दिसतंय ना या गाडीच्या मागे ह्या साईडला, हा पूर्ण नाही म्हटलं तरी ह्या एरियाला हे गोकुलधाम असं बोलतात. त्या समोर खालती गेलाय त्याला गोकुलधाम म्हणजे फिल्म स्टार एरिया असं बोलतात. फिल्म स्टार म्हणजे फिल्म सिटी आहे असं बोलतात या एरियाला. फिल्म सिटी म्हणजे फिल्म काय ना काय शूट बीट होत असतात ह्या साईडला. लांब आहे इथून 10 मिनटं लागतात आमच्या इथून चालायला. परत पाऊसच पाऊस, सगळे छत्र्या घेऊन चाललेत. पाहूया. हे स्टॉप आहे, बस स्टॉप. बघूया आता बसची वाट बघूया आपण, बघूया बस कधी येते. बस येते वाटतं. हा बस आले, जाऊया आता. बस आले, 200 346 नंबरची बस.
आता उतरलोय लालपरीतून, जस्ट उतरलोय मित्रांनो. आता पाऊस बघा अजून थांबला नाही. स्टेशनला आता चाललोय, बघूया मित्र पण प्रथमेश थांबलाय कुठे. पाऊसच पाऊस, कंटाळले सगळी लोक. 3 दिवस झाला पाऊस थांबलेलाच नाही. पाणी पाहू शकता तुम्ही किती आहे, पाणीच पाणी. हे मुंबईचं तर असंच प्रॉब्लेम आहे, सगळे गटारांचं पाणी सगळं जाम होतं आणि पूर्ण गाड्या बिड्या मार्ग सगळे बंद होतात. आता गोरेगाव स्टेशनला आलोय आपण. स्टेशन म्हणजे स्टेशनच्या आत जायचं नाही आपल्याला, म्हणजे स्टेशनवरती जायचं नाही. इकडेच मित्र कुठंतरी थांबला असेल. आणि तुम्हाला बोललो होतो ते गारमेंट आहे ते गोरेगावमध्येच आहे, त्यामुळे त्याला बोलवलं होतं मी स्टेशनला. स्टेशनला आलाय तो, बघूया कुठे आहे. हे गोरेगाव स्टेशन आहे मित्रांनो. आतमध्ये मला जर एवढा वेळ नाही, म्हणजे टाईम नाही आतमध्ये जाऊन तुम्हाला एवढं स्टेशन वेशन दाखवपर्यंत. अरे भाई नमस्कार, व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. भाऊ थांबला इकडे, परत ह्या साईडला
चल तुला नंतर आमचा ब्लॉगर आलाय.
भाऊला कोणचा तर फोन, कोणाचा फोन आहे? प्रथमेश कोणाचा फोन आहे?
चल जाऊया.
चल ए पण चाललोय आता, बघूया गारमेंट. तरी प्रथमेश किती लांब आहे गारमेंट, किती वेळ लागेल जायला?
10-15 मिनिटं लागतील.
10 म्हणजे एरियाचं नाव काय आहे त्या?
काय झालं मलाच नाही माहिती. जैन मंदिराच्या तिकडं आहे.
कुठे?
जैन मंदिर,
जैन मंदिर.
जैन मंदिर.
ठीक आहे ठीक आहे. मित्र आहे का तुझा?
हो.
ठीक आहे, मग गारमेंट दाखवू शकतो ना आपण पुरं? काय बोलणार नाही ना तो?
काय
पूर्ण गारमेंटची व्हिडिओ करू शकतो का?
पूर्ण बनव ना, बनव ना.
हां चालेल ना? त्याला बोल ब्लॉगर आहे म्हणून. आणि मित्रांनो हे बघा इकडे बस स्टॉप आहे, बस थांबते इकडे, साईडला जाते गोरेगावमध्ये.
पावसातूनच व्हिडिओ करायच मजा असते भाई. हा
भाई पावसातूनच
मित्रांनो, हा दापोलीचा आहे. दापोलीचा आहे ना तू?
दापोली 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 आणखी दापोली
ओनली ओनली दापोली भाई, ओनली राजापूरकर. नाद करा पण आमचा कुठे. हे काय आहे तुमच्या दापोलीत?
दापोली जेवण बघा. बरंच काय काय आहे.
बरंच काय काय आहे मित्रांनो. नक्की एक दिवशी यांच्या इकडचा म्हणून ब्लॉग करायला चान्स भेटेल मला जर गेलो तर. दापोलीमध्ये आहे खूप सारं बघण्यासारखं आहे. कोकणी निखिल आहे ना तुमच्या इकडचा, ब्लॉगर खूप आहेत ह्या साईडचे, ह्या राजापूर साईडचा पण आहेत, पण कमी प्रमाणात आहेत, पण दापोली साईडचे खूप आहेत. रोडच सगळे दुकान पाहू शकता, सगळीकडे छत्र्या लागलेल्या आहेत. पावसाचा सीझन चालू आहे ना, त्यामुळे. किती वाजता उठलास मग?
साडे
10:30. आई ग.
स्टॉल बघायला जायचं आहे रे.
आ बघूया ना, जाताना बघून घेऊन या.
स्टॉल
आलाय मित्र आपला प्रथमेश रहाटे. प्रथमेश दापोलीच आहे. तुमच्या भाई दापोलीमध्ये काय काय आहे म्हणजे असं बघण्यासारखं?
म्हणजे आमच्या बघण्यासारखं दापोलीत म्हणजे बरंच काय काय आहे.
जोरात बोल, आवाज आला पाहिजे.
हे
मित्रांनो आता चाललोय नाही म्हटलं तर अजून 5 मिनिटं लागतील. 5 मिनिटावरतीच आहे जवळपास. माझा पण फर्स्ट टाइम आहे, पाहूया. मित्रांनो दापोलीमध्ये पण तसं राजापूरमध्ये तुम्हाला दाखवले काय काय प्रसिद्ध ठिकाणी. अजून राजापूर पण मी फिरायचं आहे. तसंच ह्या मित्राच्या दापोलीच्या इकडे पण खूप सारं फिरण्यासारखं आहे, तर त्याला विचारूया आपल्याकडे काय काय आहे बघण्यासारखं. <laughs> नको काय नाही तुमच्या दापोलीत?
काय नाही काय नाही.
दापोलीत काय बघा कसा छत्री घेऊन चाललाय मस्तपैकी पावसात ना भिजत भिजत. प्रथमेश भाई माणूस चांगला आहे, पण जरा चॅप्टर आहे, बाकी काय नाही. <laughs> अरे आई कुठे तुझं प्रथमेश? आई कुठे? अजून पुढे आहे? तो पण दापोलीतलाच आहे. दापोलीतला आहे. हा म्हणजे दापोली साईडचे खूप जण म्हणजे असे असतात मित्रांनो. शेळा शेळा म्हणतात आमच्याकडे कोकण साईडला. नारळ, पाऊसच पाऊस पाऊस पाऊस, ओळख चिंबगार झाले सगळं. भाई पाऊस थांबलेलाच नाही मी आल्यापासून. हा निघाल्यापासून घरी सकाळी 7 वाजल्यापासून पाऊस थांबलेला नाही.
अरे 5 वाजल्यापासून पडताय जोरात.
काय बोलतो, 5 वाजता तू उठलेला? आईला
जरा उठून झोपलो मी पाणी भरून.
पाणी बिणी भरलास.
तर मित्रांनो, आता डायरेक्ट गारमेंटलाच भेटू, कारण पाऊस पण खूप आहे, त्यामुळे व्हिडिओ करायला पण भेटत नाही. कुठं आहे? इथून आतमध्ये राईट साईडला जायचं आहे. गाड्या चल चल, गाड्या नाही आहेत. पाऊस अजून थांबला नाही, वाटच लावलं नाही सगळी. रविवारच भेटला भाई पावसाला. बघ ना, फिरायचं पण नाही कुठं गेलो काय नाही. नवतरुणीची माऊली. आता जसं गणपती जातील तसे नवरात्र चालू होतील. नवरात्रात पण भाई छापता ना तुम्ही लोक टी शर्ट
का असतो ना
छापतात? हा तेच, नवरात्रामध्ये पण खूप लोक छापतात. बघूया भाईचं गारमेंट, मित्राचं कुठं आहे. हा
ऑर्डर आलं तर छाप ना.
ना, ऑर्डर देणार ना भाई माझी एक. आईचे सबस्क्रायबर पण भेटलेत आपले. ब्लॉगर म्हटल्यावर सगळे हात हे दाखवतच असतात. इथून श्री मंगल साई धाम, ही साई मित्रमंडळ. इथून मित्रांनो आतमध्ये आहे. इथून परत इथून आतमध्ये आहे. गल्ली बोळात, गल्लीतून बोळातून गल्लीत, इथे आतमध्ये. मित्रांनो गारमेंटमध्ये आलोय आता. होय, म्हणजे कोणता घेणार आहेस?
मी काय बोलतोय, हे बेस्ट.
हा
हा हा मस्त वाटतो हा लाईट
वरचा की खालचा? कोणता? कुठला? वरचा?
पिंक वाटतो ना एकदम.
हाताला बी कलर कुठला मॅच होईल त्याच्या बी बघा.
हा
कारण तुम्हाला हाताला ते पण घेत ना
मित्रांनो गारमेंटमध्ये आलोय.
याला हा कलर हाताला.
काकांचं गारमेंट आहे इथे, शर्ट लावलेले आहे.
ठीक आहे.
आशिष स्पोर्ट. इकडे मशिनरी आहेत,
याला घेऊ. थोडा हाताला त्याचा आणि थोडा त्याचा मॅच होईल, दोन्ही मॅच होईल.
इकडे पण मशिनी आहेत.
दोन्ही कुठलाही कलर घ्या.
मी काय बोलतो राज, हे बघ, हे मस्त वाटतंय वरचा वाला.
पेंटिंग. हा बोल ना, कोणता?
त्यात कलर थोडा मध्येच बदल केला ना. आपली दाखवत्या फोन मध्ये द्यायची पहिली वाली प्रिंट.
आता आपण आलोय आशिष स्पोर्टमध्ये. तर काका सांगणार आहेत आपल्याला म्हणजे काय काय तयार होतं, काय काय तयार होतं इथे आपल्या तुमच्या इथे.
ते हिंदीमध्ये आहे रे ते.
हा चालेल चालेल, सांग, बोला.
बोला तू बोल ना, त्यांचे कारीगर असं बोल ना तू, मग तुला लगेच ते समजेल काय.
टी शर्ट बनता है, T shirt, track, jacket, ये सब बनता है,
T shirt बनता है और jacket ये क्रिकेट का भी सब ऑल गणपति सब उत्सव का
सब सब बनता है। गणपति का मतलब क्रिकेट का बोलो, सब कुछ बनता है, ट्रैक शॉर्ट्स सब कुछ।
सब कुछ बनता है. ठीक है. म्हणजे आपका इधर पत्ता क्या है, म्हणजे इस गारमेंट का
सब एड्रेस, एड्रेस मतलब मुरली उपाध्याय चाल, डंकन बार के पीछे इधर ही।
एड्रेस क्या है? ठीक आहे, ठीक आहे. तर मित्रांनो नक्की या ठिकाणी काहीतरी कोणची ऑर्डर बिर्डर असली तर भेट द्या. याचा नंबर टाकेन साईडला. परत हे बघा, आता कटिंग करताय का तुम्ही?
नाही ते
शिलाई शिलाई करतायत.
ये टी शर्ट का है, प्लेन शर्ट है।
अशा प्रकारे ही एक मशीन आहे, तसंच इकडे एक मशीन आहे ह्या साईडला.
बरोबर.
ह्या मशीनवर काय करता?
शिलाई.
शिलाई होते. ह्या मशीनवरती पण शिलाई होते.
हे थांब, हे काम मत कर, हे रुक, हे रुक, शिलाई शिलाई, एक कपडा शिलाई मारते. हे ले, किधर दे.
शर्ट वगैरे आहेत का इथे?
मित्रांनो आता ह्या मशीनवरती पाहूया कसं करतात.
नाही रेडीमेड शर्ट.
शिलाई होते ह्या मशीनवरती पण. अशा प्रकारे शिलाई होत असते. परत इकडं प्रेसिंग चालू आहे. हां, प्रेसिंग होते ना इथे, ते प्रेसिंग आहे. इकडे टी शर्ट ठेवलेले आहे तयार झालेले, पाहू शकता.
ये दिखाओ, ये वो
ब्लॉगर ब्लॉगर.
टी शर्ट तयार झालेले आहेत. हां
दो तीन बार वो दिखाओ बस।
हां, हो दिखाय ना आशिष स्पोर्ट. मित्रांनो नक्की या ठिकाणी कधी नाही कधी भेट द्या. ॲड्रेस टाकतो कॅप्शनमध्ये. परत इकडे एक मशीन आहे, परत ह्या साईडला पण आहे, इकडे आहे.
हे
नक्की नंतर टी शर्ट न्यायला येणार आहे. हां, आता डायरेक्ट टी शर्ट न्यायला किती दिवस लागतील तरी टी शर्ट बनवायला?
हा टी शर्ट न्यायला.
8 दिवस.
8 दिवस. मग 8 दिवसाच्या नंतर भेटू परत. चला बाय. चॅनलवर व्हिडिओ नक्की बघा, केलात ना सबस्क्राईब? चला तर मित्रांनो चाललोय आता. पाऊस अजून थांबला नाही बघा, आल्यापासून आता परत चाललोय. म्हणतो काय काय रे?
केलेली आहे. बोललो फायनली केलेली आहे टी शर्ट.
हां,
8 दिवसात भेटणार आहे ती टी शर्ट पहिला ऑर्डर.
8 दिवस बोलला काय?
हा.
8 दिवसात म्हणजे पुढच्या रविवारपर्यंत भेटेल. हा, पुढच्या रविवार, त्याच्या पुढच्या.
हा.
आतमध्ये आहे नाही म्हटलं तरी 10 मिनटं लागली आपल्याला स्टेशनवर यायला मित्र. आणि हा पुढे रोड गेला तो कुठे काय माहीत नाही, कारण आम्ही ह्या एरियात राहत नाही ना.
काय माहित नाही मला. धडकन बार, धडकन बार दाखव इथे या.
धडकन बार, धडकन बार मंगल साई धाम. इथे हा रोड मेन हायवे आहे. हायवेच्या इथे आतमध्येच आहे, लगेच 2 मिनिटावरतीच आहे. इथून तिसरी गल्ली मित्रांनो पाहू शकता. कधीतरी म्हणजे परत एकदा भेट झाली तर नक्कीच टी शर्ट नेताना नेताना येऊ का, ब्लॉक करू आपण, म्हणजे घेऊन जाताना टी शर्ट नक्कीच मित्रांनो. तर आता मित्रांनो चाललोय आता आम्ही घरी. हे काय आहे रे?
जैन मंदिर आहे रे.
कुठलं जैन मंदिर आहे, मस्त आकर्षक आहे, बघण्यासारखं आहे.
जैन जैन.
डिझायनिंग पाहू शकता किती भारी मारले. प्रथमेश माझ्या घरी जाऊन काय करणार?
झोपणार.
<laughs> झोपणार
पावसाचे दिवस आहेत, झोपायचं नको.
फक्त, झोपाच काढ. आणि उद्या सकाळी कामाला येणारच की नाही? येणार आहेस?
काम बाई सोडायचं नाही.
काम सोडायचं नाही. मग पोरगी बिरगी बघितलास ना?
वगैरे नाही रे, कोणी असेल तर द्या मला.
<laughs> नक्कीच. तर मित्रांनो चाललोय आता. तुला आता काय बघायचंय? कुठं जाऊया?
कम्फर्ट बघायला जाऊया.
कम्फर्ट घ्यायचं आहे आणि <laughs> दुसरं काय? मॉलमध्ये जायचंय काय? मॉलमध्ये जायचंय, भावाला काहीतरी घ्यायचंय. घरी आलोय आता. नाही म्हटलं तरी आज दिवस मला तिकडेच गेला, 6-7 वाजले घरी आलोय. तरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि कोण चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि टी शर्ट गणपतीसाठी टी शर्ट परत आता नवरात्र येणार आहे, तर नवरात्रीसाठी पण आपण टी शर्ट म्हणजे लॉन्च म्हणजे कोणाला सांगायचे असतील तर खालती त्यांचा नंबर विंबर दिलो आहे, सगळं बॅनर पण बनवलो आहे, त्या मित्रांनो नंबरवरती संपर्क साधा. आपला दापोलीचेच आहेत ते पण. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कळवा. आणि कोण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. बाय.